नमस्कार मित्रांनो, ज्या प्रकारे काल भाजपाने थेट मुख्यमंत्रीपदाच्या आणि सरकार स्थापनेच्या शपथविधीबाबत घोषणा करून टाकली, ते बघता जरी एकनाथ शिंदे रुसले असले तरी त्यांच्या रुसव्या फुगव्यांना फारशी किंमत दिली जाणार नाही हे भाजपाने स्पष्ट केलेलं आहे. यातनं जर कुठला संदेश एकनाथ शिंदेना जात असेल तर तो हा आहे की तुम्हाला एन डी एमध्ये म्हणजे राष्ट्रीय लोकतांत्रिक आघाडीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर चंद्राबाबू नायडूंप्रमाणे वा उद्धव ठाकरेंप्रमाणे रालोआमध्ये सहभागी होऊ नका. असं सांगितलं जातं की एकनाथ शिंदे आजारी आहेत, त्यांना घशाचं इन्फेक्शन आहे, सर्दी आहे, ताप आलेला आहे आणि त्याच्यावर उपचार करण्यासाठी मुंबईमध्ये न जाता, आपल्या वर्षा या शासकीय निवासस्थानी न जाता किंवा मुंबईतल्या कुठल्या आघाडीच्या रुग्णालयात न जाता ते उपचारांसाठी दरे या आपल्या गावी गेलेले आहेत. तिकडे ते not reachable झालेले आहेत. अगदी त्यांचे सहकारी दीपक केसरकर यांना देखील ते भेटलेले नाही आहेत. मग त्याच्यावरनं चर्चा चर्वण सुरू झालेलं आहे की एकनाथ शिंदे काहीतरी मोठा निर्णय घेणार आहेत. आता हा मोठा निर्णय काय आहे याच्याबद्दल पुन्हा एकदा उत्सुकता लागून आहे. काही जण म्हणतात हा मोठा निर्णय म्हणजे भाजपाला बाहेरनं पाठिंबा द्यायचा, सरकारमध्ये सहभागी व्हायचं नाही, हा तो मोठा निर्णय असू शकतो. कदाचित दुसरा एक मोठा निर्णय असू शकतो की सरकारमध्ये सहभागी व्हायचं पण उपमुख्यमंत्रीपद नाकारायचं आणि एका प्रकारे आपलं ज्याला प्रोटेस्ट आहे, आपली नाखुशी आहे ती आपल्या सत्तेत सहभाग न घेण्यावरनं, महत्त्वाच्या पदावर सत्तेत सहभाग न घेण्यावरनं दाखवून द्यायची किंवा सरकारमध्ये पक्ष म्हणून सहभागी व्हायचं पण वैयक्तिकदृष्ट्या सरकारमध्ये सहभागी व्हायचं नाही. काही जण अतिटोकाचे अंदाज बांधतात, त्यांच्या मते तर थेट त्यांनी शरद पवारांशी वगैरे संधान बांधलं आणि शरद पवारांशी त्यांचे थ्रू आउट चांगले संबंध होते. आपल्याला आठवत असेल निवडणुकांच्या पूर्वीही एकनाथ शिंदे वारंवार शरद पवारांना राज्याच्या विकासाबाबत चर्चा करण्यासाठी भेटत होते. आता नेमका कोणता विकास होता कल्पना नाही, पण त्यामुळे याबाबत चर्चा सुरू झालेल्या आहेत. मला असं वाटतं की भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने महायुतीच्या नेत्यांना स्पष्ट कल्पना दिलेली आहे की हे सरकार आम्हाला वाटतं त्या प्रकारे बनेल आणि पुढे जाईल. याचं कारण महायुतीचं याच्या आधीचं सरकारही जे बनलं होतं ते केंद्र सरकारच्या इच्छेने बनलं होतं. आपल्याला आठवत असेल उद्धव ठाकरेंचं सरकार खाली खेचण्यासाठी जी व्यूहरचना केली होती, जी फिल्डिंग लावली होती, ती पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांनी लावली होती. कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी भाजपाच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला होता, महाविकास आघाडी स्थापन केली होती आणि ज्या खुनशीपणाने त्यांनी सरकार चालवलं होतं, भाजपाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला होता, हिंदुत्ववादी लोकांना त्रास दिला होता, ते बघता त्यांचा बदला घेण्याची आणि तो बदला घेऊन सत्ता स्थापन करण्याची पूर्ण व्यूहरचना देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. पण ज्या परिस्थितीत सरकार बदललं त्यात भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाची मदत घ्यावी लागली. अपमान देवेंद्र फडणवीसांचा झाला होता आणि त्यामुळे त्यांना वाटणं की आपल्याला मुख्यमंत्रीपद हवं आहे स्वाभाविक होतं. पण ज्या प्रकारे सरकार बनवावं लागलं त्यात एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद देणं आवश्यक होतं, कारण त्याच्याशिवाय उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं नसतं, एकनाथ शिंदेंनी बंड केलं नसतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांसमोर पर्याय होता की एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून राहण्यापेक्षा सरकार बाहेर राहावं आणि पक्षबांधणीचा, संघटनात्मक कार्याचा त्याच्यामध्ये श्रीगणेशा करावा, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा पक्षाला मजबूत करावं. पण याबाबत ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांना सांगण्यात आलं की तुम्हाला या सरकारमध्ये सहभागी व्हायचं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी स्वतः घोषित केलं होतं की मला या सरकारमध्ये मी काही याच्यामध्ये सहभागी असणार नाही, पण तरी देखील भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने त्यांना सांगितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी पक्षाचा एक शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून ही भूमिका मान्य केली आणि त्याच्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जवळपास अडीच वर्ष काम केलं आणि नुसतं कामच केलं नाही तर या सरकारला एक गतिमानता आणण्यासाठी जे प्रयत्न केले गेले, एकनाथ शिंदेंचंही त्याच्यामध्ये योगदान निर्विवादपणे आहे, पण एकनाथ शिंदेंचा मुख्य योगदान हे महायुती सरकारला जास्तीत जास्त लोकाभिमुख बनवण्यामध्ये, सामान्य लोकांच्या हिताचं रक्षण करणारं सरकार अशी सरकारची प्रतिमा निर्माण करण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा वाटा आहे. तर दुसरीकडे राज्यात जास्तीत जास्त थेट परकीय गुंतवणूक आणणं, महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेणं याबाबत देवेंद्र फडणवीसांचा वाटा कोणीही अमान्य करू शकणार नाही. एकदा मुख्यमंत्री राहिल्यावर उपमुख्यमंत्री राहणं हे मनाला पटत नसलं तरी महाराष्ट्राच्या विकासासाठी ते आवश्यक आहे. त्याची जाणीव देवेंद्र फडणवीसांना करून दिली आणि त्यांनी ते मान्य केलं. अजित पवारही तुम्ही बघाल तर त्यांची इच्छा अनेक वर्षांपासून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची.
त्यांचाही ज्या प्रकारचा अपमान झाला, शरद पवारांच्या पुढाकारांनी भाजपा आणि राष्ट्रवादी युतीची चर्चा पुढे गेली, सगळं काही ठरलं होतं, पण ज्या प्रकारे अजित पवारांचा गेम करण्यात आला, त्यांना या आऊटघटकेच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री बनून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं, तो अपमान त्यांनीही गिळला आणि पुन्हा एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्येही उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. या सरकारमध्येही त्यांना जर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी मिळाली आणि ती मिळेल असं दिसतंय, कारण काल त्यांनी सांगितलं की या सरकारमध्ये दोन उपमुख्यमंत्री असणार आहेत, तर कोणतेही आडेवेडे न घेता ते ती स्वीकारतील. तसं बघायला गेलं तर अजितदादा यांचा अनुभव कदाचित, आणि त्यांचं वय ही देवेंद्र फडणवीसांपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे त्यांचा अनुभव एक्क्याण्णव सालापासून ते निवडणुकांच्या राजकारणात आहे आणि त्यामुळे त्यांचं अनुभवही देवेंद्र फडणवीसांपेक्षा जास्त आहे. पण अजितदादांनी याबाबत कोणतेही आडेवेडे घेतले नाहीत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी जर कुठला संदेश भाजपाचं केंद्रीय नेतृत्व देऊ इच्छित असेल की भले तुमचा पक्ष वेगळा आहे आणि एन डी एमध्ये सगळ्या पक्षांचा सन्मान राखला जात असला तरी महायुतीमध्ये शिवसेना या पक्षाचं हे जे सगळं एकनाथ शिंदेंचं बंड आणि त्याच्यानंतरची वाटचाल आहे त्याच्यामध्ये या बंडाचं पालकत्व भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेलं आहे. आणि त्यामुळे भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाची जी इच्छा असेल की याच्यामध्ये मुख्यमंत्री भाजपाचा होईल, उपमुख्यमंत्रीपद दोन पक्षांना एक एक करून विभागण्यात येईल आणि कोणती मंत्रिपदं कोणाला द्यायची हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा असेल. जेव्हा त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात येते आणि एका किंवा दोन पक्षांच्या किंवा अनेक पक्षांच्या पाठिंब्यावर सरकारचं भवितव्य अवलंबून असतं, तेव्हा मग मंत्रिमंडळांचा वाटा, कोणाला कोणता वाटा, कोणाला कोणता वाटा, किती अर्थपूर्ण खाती, कोणते प्रशासकीय अधिकारी कोणाच्या मर्जीने नेमले जाणार, कोणते पोलीस अधिकारी कोणाच्या मर्जीने नेमले जाणार, या सगळ्या गोष्टी नाईलाजाने कराव्या लागतात. पण आज महायुतीची तशी वेळ नाही आहे. महायुतीला लोकांनी भक्कम पाठिंबा दिलेला आहे, तो सत्तेची वाटणी करण्यासाठी नाही तर सत्तेच्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी, महाराष्ट्राला जातीपातीच्या राजकारणातनं, महाराष्ट्राला लांगुल चालण्याच्या राजकारणातनं पुढे नेण्यासाठी झालेलं आहे. आणि ते करण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे ते करणं मुख्यमंत्री म्हणून भाजपाचा जो कोणी नेता मुख्यमंत्री होईल आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं आता यात काही ही चर्चा आहेच, पण मुख्यमंत्र्यांना ते पूर्ण अधिकार असले पाहिजेत. मुख्यमंत्री हा राज्याचा सगळ्यात मोठा नेता आणि सत्ताधारी आघाडीचाही सगळ्यात मोठा नेता असला पाहिजे. आणि ही गोष्ट जर स्पष्ट नसेल तर ती कशा प्रकारे स्पष्ट करायची हे काम भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने केलेलं आहे. याच्यामध्ये काही जणांना वाटणं स्वाभाविक आहे की एकनाथ शिंदेंचा वापर करून त्यांना फेकलं जात आहे का, तर माझं मत आहे की याच्यामध्ये असा विचार करण्याची कोणतीही गरज नाही.
पण सत्तेच्या स्थापनेतच आपली नाराजी अशा प्रकारे प्रदर्शित करणं आणि अडवणुकीचं धोरण स्वीकारणं आणि त्याच्यामुळे जनतेमध्ये जो एक चुकीचा संदेश जातोय की एवढं प्रचंड बहुमत मिळून आता जवळपास दहा दिवस झालेत पण तरीही सरकार बनत नाहीये, असं जर जनतेच्या मनात चित्र निर्माण झालं तर सरकार चांगल्या प्रकारे काम करू शकणार नाही. आणि त्याच्यामुळे भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने एकनाथ शिंदेंच्या मनातली नाराजी असेल ती दूर करण्याचा प्रयत्न चर्चांच्या माध्यमातून केला. पण त्यांना जशी अपेक्षा होती की दिल्लीतल्या बैठकीनंतर पुन्हा एकदा मुंबईत बैठक पार पडेल आणि ती आपल्या टायमिंगनुसार म्हणजे सोमवार मंगळवारी पार पडेल आणि मग पुन्हा दिल्लीत चर्चा पार पडेल, तर असं होणार नाही. पाच तारखेचा शपथविधीचा मुहूर्त नक्की झाला आहे. ज्या काही वाटाघाटी करायच्या आहेत, जे काही रुसवे फुगवे आहेत ते या तारखेच्या आत त्याचा निपटारा करणं आवश्यक आहे. हा संदेश फक्त शपथविधीपुरता नाही आहे, हा संदेश येणाऱ्या पाच वर्षांसाठीही आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.